मराठा आरक्षणाचे प्रणेते मनोजदादा जरांगे पाटील हे आजपासून आंतरवाली सराटीमध्ये आमरण उपोषणाला पुन्हा एकदा प्रारंभ करत आहेत. एक दिवस अगोदर पत्रकार परिषद घेऊन त्यांनी परत एकदा सरकारला गंभीर इशारा दिलेला आहे की जोपर्यंत सरसगट सर्व मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र दिलं जात नाही, अर्थातच मराठ्यांचा ओबीसी मध्ये रीतसर प्रवेश केला जात नाही, तोपर्यंत मी हे उपोषण सोडणार नाही, हे त्यांनी सांगून टाकलेलं आहे. आता हे आंदोलन मनोज जरांगे हे पहिल्यांदाच करतायत असं नाहीये, पण या आंदोलनाला आणि पूर्वीच्या आंदोलनाला एक दोघांमध्ये वेगळेपण आहे. ते वेगळेपण असं की मागची जी आंदोलनं झाली ती आंदोलनं केलेली असताना मुख्यमंत्री हे एकनाथराव शिंदे होते आणि आत्ताचं जे आंदोलन होत आहे हे आंदोलन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे असताना होत आहे. ज्यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते त्यावेळी देखील मनोज जरांगे यांच्या टार्गेटवर नेहमी देवेंद्र फडणवीस हेच राहिले. आज तर ते स्वतः एका प्राईम खुर्चीमध्ये बसलेले असताना जरांगे पाटील कोणती भूमिका घेतात याचं देखील आपल्याला या उपोषणाच्या निमित्तानं विचार करावा लागणार आहे. आणि म्हणून देवेंद्र फडणवीस आणि जरांगे पाटील यांची 2 वर्षापासूनची जी आंदोलनामधली जुगलबंदी आहे त्या आंदोलनातल्या जुगलबंदीचा प्रवास आणि जरांगे पाटलाच्या या आंदोलनाला मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस कसं हाताळतील याचा एक अंदाज या व्हिडिओमधून आपण घेणार आहोत. नमस्कार, मी सुभाष धस, तुम्ही पाहत आहात Janprabodhan. जसं सर्वांनाच माहित आहे की मनोज जरांगे पाटलाच्या आंदोलनाचा मराठा समाजाला फायदा झालेलाच आहे, अर्थात त्यांची मागणी संपूर्णपणे मान्य झालेली आहे आणि म्हणून पुन्हा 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 हे आंदोलन करतच राहू अशा प्रकारचा संकल्प जरांगे पाटलांचा आहे, तो काही नवा नाही आहे. जरांगे पाटील ज्या दिवशी फोकसमध्ये आले त्या घटनेकडे एकदा बघा. त्या दिवशी उपोषणाला बसलेले असताना गृहमंत्री हे देवेंद्र फडणवीस होते. देवेंद्र फडणवीसांनी स्वतःच्या मर्जीतले अधिकारी त्या उपोषणाकडे पाठवले आणि तिथे लाठीचार्ज झाला.
मग तो लाठीचार्ज झाल्यानंतर जरांगे पाटील महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध झाले. पोलिसांची बाजू फडणवीसांनी घेतली आणि आंदोलकांची बाजू जरांगे पाटलांनी घेतली. त्याच्यामध्ये मुख्यमंत्र्यांनी हस्तक्षेप केल्यानंतर काही पोलिसांवर जुजबी कारवाया देखील झाल्या आणि आंदोलकांवर देखील गुन्हे दाखल झाले. त्या दिवसापासून जरांगे पाटलांच्या रडारवर सरकारमधला कोणता मंत्री राहिलेला असेल तर तो देवेंद्र फडणवीस राहिलेले आहेत. आणि त्यावेळी जरांगे पाटलांनी देवेंद्र फडणवीसांना रडारवर घेतलं तर देवेंद्र फडणवीस हे काही कच्च्या गुरुचे चेले नाही आहेत. अशा प्रकारचे अनेक आंदोलनं त्यांनी यशस्वीपणे हाताळलेले आहेत. मागच्या वेळी ज्यावेळी ते 5 वर्ष मुख्यमंत्री होते त्यावेळी मराठा समाजाचे मूक मोर्चे शांतपणे निघाले, परंतु सत्ताधाऱ्यांच्या मनामध्ये धडकी भरावी इतक्या मोठ्या प्रमाणावर ते मोर्चे निघालेले होते आणि ते मोर्चे देखील यशस्वीपणे फडणवीसांनी हाताळलेले होते. म्हणून हा अनुभव त्यांना इथे काम आला. ज्यावेळी जरांगे पाटलांनी त्यांना रडारवर घेतलं त्यावेळी त्यांनी आपला एक मोहरा पुढे केला, तो म्हणजे छगन भुजबळ. माजी मंत्री छगन भुजबळ यांनी संपूर्ण मराठा समाजाचा विरोध पत्करला असंच आपल्याला म्हणावं लागेल. कारण जरांगे पाटलांचं जे आंदोलन होतं त्यावेळी ते पीक होतं, अतिशय उंचीवर होतं. पाटलांच्या विरोधामध्ये बोलायचं म्हणजे आपल्या मृत्यूला आमंत्रण, इतकी मोठी दहशत या महाराष्ट्रामध्ये निर्माण झाली होती. आणि त्यावेळी मोहरा म्हणून माजी मंत्री छगन भुजबळ हे ओबीसीच्या नावावर धावून आले, फार फार झालं तर ओबीसी साठी धावून आले असं देखील आपण म्हणू शकतो. आणि पुढे जरांगे पाटलांचं जे लक्ष आहे ते छगन भुजबळ यांच्याकडे वळलं आणि मग त्यांना कोणत्या पातळीवर जाऊन ते भांडले हे मी माझ्या शब्दांमध्ये इथं सांगण्याची गरज नाही, सगळीकडे इंटरनेटवर ते उपलब्ध आहे. पुढे ज्या ज्या वेळी प्रसंग आले, एकनाथ शिंदेकडे मागणी करायची मराठा आरक्षणाची, पत्रकारांनी अनेकदा विचारलं की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहेत तर एकनाथ शिंदेकडून तुम्ही हे का करून घेत नाही? अजितदादा आहेत उपमुख्यमंत्री, त्यांना देखील तुम्ही का जबाबदार धरत नाही? त्या त्यावेळी त्यांनी या सरकारचा रिमोट कंट्रोल हे देवेंद्र फडणवीसच आहेत म्हणून मी देवेंद्र फडणवीसांवरच बोलणार अशा पद्धतीची भूमिका घेतलेली होती. याच्याही अगोदर एक घटना घडली होती की देवेंद्र फडणवीस जरांगे पाटलांच्या टार्गेटवर आले कसे?
ज्यावेळी अंतरवाली सराटीमध्ये पहिल्यांदा लाठीमार झाला आणि त्याच्यानंतर महाराष्ट्रामध्ये आंदोलन वनव्यासारखं पेटलं, त्यावेळी भेटीगाठीचं सत्र सुरू झालं आणि त्या सत्रामध्ये शरद पवारांची एंट्री झाली आणि शरद पवार जरांगे पाटलांच्या भेटीनंतर काही दिवसांनी जरांगे पाटलांनी देवेंद्र फडणवीसांना मोठ्या प्रमाणावर टार्गेट करायला सुरुवात केली, हे महाराष्ट्रामध्ये लपून राहिलेलं नाही. मग पुढे लोकसभेची निवडणूक आली आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पाटलांनी आंदोलक म्हणून त्यांचं काम केलं की सरकारवर जितका दबाव टाकता येईल तितका दबाव टाकण्याचा प्रयत्न केला आणि लोकसभेमध्ये त्यांनी भारतीय जनता पक्षाच्या विरोधामध्ये भूमिका घेतली आणि त्याचा परिणाम देखील महाराष्ट्रामध्ये भोगावा लागला. ते देवेंद्र फडणवीस आणि अमित शहांचं नशीब चांगलं होतं म्हणा, महाराष्ट्रातल्या अजून 10-12 सीटवर जर परिणाम झाला असता तर कदाचित देशाची सत्ता देखील महाराष्ट्रातल्या या प्रश्नामुळे डिस्टर्ब झाली असती. एवढं मोठं आंदोलन अर्थात ते होतं. आणि महाराष्ट्रामध्ये लोकसभेमध्ये भारतीय जनता पक्षाला त्याची झळ बसली. त्यावेळी भारतीय जनता पक्ष गंभीर झाला आणि त्यांनी जरांगे पाटलांच्या आंदोलनाच्या विषयामध्ये काही गोष्टी केल्या. पुढे मराठा समाजाला आरक्षण पण सेपरेट दिलं गेलं. आता हे मराठा समाजाचं आरक्षण ज्यावेळी दिलं गेलं त्यावेळी पाटलांचं म्हणणं असं होतं की हे आरक्षण टिकणार आहे का? तर हे देवेंद्र फडणवीसांनी जर दिलं असेल, महाराष्ट्र सरकारने दिलेलं असेल, तर महाराष्ट्र सरकार आहे, तर महाराष्ट्र सरकार असल्यामुळे हे टिकलेलं आहे. महाराष्ट्र सरकारनं मराठा आरक्षण हे टिकवून दाखवलेलं आहे आणि म्हणून सेपरेट 10% आरक्षण मिळालेलं असताना सुद्धा जरांगे पाटलांचं का समाधान होत नाही, हा ओबीसी आंदोलकांचा प्रमुख मुद्दा राहिलेला आहे. आणि हे आंदोलन, हे रिझर्वेशन टिकाऊ नाही, आम्हाला ओबीसी मधूनच पाहिजे, हे जरांगे पाटलांचं म्हणणं आहे. आता देवेंद्र फडणवीसांनी लोकसभेच्या नंतर विषय थोडासा सिरियस घेतला, ताकद जास्तीची लावली विरोधकांवर. बाकीचं त्यांनी जे काही पॉलिटिकल विषय म्हणून केलेलं असेल तो विषय आपला नाही आहे, परंतु तरी देखील जरांगे पाटलांनी आटोकाट प्रयत्न केला की युतीचं सरकार येऊ नये. आत्ता भलेही म्हणतात की आम्ही मतं दिली, आम्ही मतं दिली, परंतु जरांगे पाटलाला मानणाऱ्या माणसांनी निश्चितच युतीच्या सरकारला मतं दिलेली नाही, हे सूर्यप्रकाशा इतकं सत्य आहे.
आणि मतं दिली नाहीत म्हणून सरकारने काही वेगळी भूमिका घ्यावी अशा प्रकारचा विषय होत नसतो आणि तो होऊ पण नाही. आंदोलन आंदोलनाच्या जागेवर आहे, त्यांच्या मागण्या रीतसर असतील, न्याय्य असतील, सरकारने मान्यच केल्या पाहिजेत. न्याय्य नसतील, रीतसर नसतील, त्याला काही विलाज नसणार आहे. म्हणून सरकार जे आलेलं आहे हे सरकार एका अर्थानं जरांगे पाटलांच्या विरोधामधलं आहे आणि जरांगे पाटील वारंवार हे सरकार मराठ्यांच्या विरोधामधलं आहे अशा प्रकारचं जनमानस तयार करण्याचा प्रयत्न करत आहेत. मग एका अर्थानं मराठ्यांच्या विरोधामध्ये सरकार म्हणजे मराठी सरकारच्या विरोधात सरकारच्या विरोधकांकडले, अर्थातच कोणाकडले तर शरद पवारांकडले. आणि म्हणून मराठा समाजाचा जो गठ्ठा आहे हा गठ्ठा महाविकास आघाडीच्या पारड्यामध्ये जावा अशाच प्रकारचा प्रयत्न जरांगे पाटलांचा नेहमी राहिला. अशा प्रकारचे आरोप त्यांच्यावर निश्चितपणे झाले, त्याच्यामध्ये तथ्य देखील असणारच आहे. आणि म्हणून हे सरकार आल्यानंतर देवेंद्र फडणवीसांनी एक गोष्ट केली, ती म्हणजे आष्टीचे आमदार सुरेश धस यांना एका आंदोलनाचं नेतृत्व करायला लावलं अशी चर्चा आहे. केज तालुक्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष भैया देशमुख यांची निर्घृण हत्या झाली आणि परळीमध्ये मुंडे घराण्याची जी गुंडशाही होती त्या गुंडशाहीला वाचा फोडण्याची संधी आयतीच विरोधकांना मिळाली, म्हणून सुरेश धसांनी हे आंदोलन प्रामाणिकपणे लावून धरलं. आणि पुढे याचं स्वरूप थोडंसं राजकीय जरी बनलेलं असलं तरी या आंदोलनामध्ये सुरेश धस यांचा जो TRP आहे मीडियामधला, हा TRP Jarange पाटलांच्या वर गेला. मग छगन भुजबळांच्या नंतर जे 2-3 देवेंद्र फडणवीसांचे जे कोणी प्यादे आहेत, साथीदार म्हणा त्यांना, फार तर प्यादे आपल्याला जरा वेगळा शब्द आहे, त्यांचे जे साथीदार आहेत त्याच्यापैकी सुरेश धस एक आहेत निश्चितपणे. कारण पंकजाताईंना विरोध करण्यासाठी सुरेश धसांनी मागे पुढे बघितलं नाही, धनंजय मुंडेंना विरोध करण्यासाठी सुरेश धसांनी मागे पुढे बघितलेलं नाही. युतीचा धर्म त्यांनी न पाळता मोठ्या प्रमाणावर युतीमधल्या मंत्र्याच्या विरोधामध्ये वातावरण निर्मिती केली. अर्थातच कुठल्या तरी युतीमधल्या मोठ्या शक्तीचा हात असल्याशिवाय ते करणार नाहीत, हे सगळं महाराष्ट्र जाणतो. मुद्दा असा आहे की जरांगे पाटलांचा TRP Suresh Dhas यांनी कमी केला. मग जरांगे पाटलांना पॅरलल म्हणून सुरेश धस यांना देवेंद्र फडणवीसांनी आणलंय का, अशा प्रकारच्या चर्चा देखील महाराष्ट्रामध्ये सगळीकडे झाल्या, आपल्या सर्वांना माहित आहे. म्हणून जरांगे पाटील आंदोलन करण्याच्या पूर्वीच सुरेश धस यांना देवेंद्र फडणवीसांकडून उचललं गेलं, अशा प्रकारची एक परिस्थिती आहे. आता देवेंद्र फडणवीस हे अतिशय अतिशय मजबूत आहेत, कारण इतकं बहुमत कदाचित महाराष्ट्रामध्ये यापूर्वी एखाद्या युतीला कदाचित मिळालं असेल, मला तरी आठवत नाही. आणि अशा वातावरणामध्ये जरांगे पाटलांच्या आंदोलनाचा जो मार्ग आहे तो अतिशय कठीण बनतो. पण असं जरी असलं तरी देखील देवेंद्र फडणवीस या आंदोलनाला कायमस्वरूपी चिरडून टाकतील अशी ही शक्यता नाहीये. कारण कसं आहे की एखाद्या व्यक्तीला जर हायलाइट राहायचं असेल, सत्तेच्या पदावर राहायचं असेल, तर कोणीतरी शत्रू देखील तितक्याच उंचीचा असला पाहिजे. आणि म्हणून जरांगे पाटलांनी जसं सरकार हे मराठ्यांच्या विरोधामध्ये आहे हे वारंवार सिद्ध करण्याचा प्रयत्न केला आणि त्याचा महाविकास आघाडीला फायदा देण्याचा प्रयत्न झाला, तसंच त्याची जी दुसरी बाजू आहे ती देवेंद्र फडणवीसांकडून हे आंदोलन ओबीसीच्या विरोधामध्ये आहे आणि जरांगे पाटील आणि मराठा हे ओबीसीच्या हक्काची पायमल्ली आणि तिथे घुसखोरी करत आहेत, अशा प्रकारचा नरेटिव्ह सेट करण्यामध्ये देवेंद्र फडणवीस यशस्वी झाले आणि त्याचा फायदा त्यांना विशेषतः विधानसभेला मिळाला, लोकसभेला देखील मिळाला. पण विधानसभेला ओबीसींनी भारतीय जनता पक्ष आणि महायुतीला आपली पार्टी मानली. पूर्वीची परिस्थिती फार वेगळी होती. ज्यावेळी अजितदादांनी प्रवेश केला, भारतीय जनता पक्षाबरोबर गेले, त्यावेळी अख्ख्या महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीसांच्या विरोधात वातावरण होतं. हिंदू मुस्लिम वाद देखील त्यावेळी काही जणांकडून निर्माण करण्याचा प्रयत्न झाला, त्याला देखील महाराष्ट्रानं दाद दिली नव्हती. आणि पुढे होऊ घातलेल्या निवडणुकींमध्ये ह्याचे बॅड इफेक्ट्स येणार अशा प्रकारचं वातावरण असताना मराठा आणि ओबीसी हा जो वाद निर्माण केला गेला, याच्यामध्ये देवेंद्र फडणवीस ओबीसीचा हिरो म्हणून बनण्यामध्ये यशस्वी झालेत हे देखील आपल्याला नाकारून चालत नाही. आणि त्याचं बक्षीस ओबीसींना मिळालेलं आहे. महाराष्ट्राची मंत्रिमंडळ बघा, महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये कधी नव्हे इतके मंत्री हे ओबीसीच्या प्रवर्गाचे आहेत आणि ओबीसीनी महायुती बरोबर उभा राहणं म्हणजे विधानसभेमध्ये ओबीसी समूह उभा राहिलेला आहे, हा त्याचा दुसरा भाग आहे. म्हणून मुद्दा मी सांगत होतो की ओबीसींचा नेता फडणवीस अशा प्रकारची परिस्थिती आहे. खडसे संपवले, पंकजा मुंडे नेता नाहीत, आता धनंजय मुंडे पुढे ओबीसीची लिडरशिप करू शकणार नाही, पुढे मुनगंटीवार गप्प गप्प बसवलेत, त्याच्यानंतर भुजबळांना गप्प बसवलंय. म्हणजे ओबीसीचं नेतृत्व बूड धरणार नाही ह्याची काळजी एकीकडे देवेंद्र फडणवीसांनी जाणीवपूर्वक घेतलेली आहे आणि दुसरीकडे मराठा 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 म्हणून ओबीसीवर टीका करणारा शत्रू जरांगेच्या स्वरूपामध्ये त्यांना जर म्हणजे उपलब्ध होत असेल आणि कायमस्वरूपी राहत असेल तर हा प्रश्न धगधगता ठेवणं हे देवेंद्र फडणवीसांच्या हिताचं आहे असं मला वाटतं. आणि म्हणून या 25 जानेवारीच्या जरांगे पाटलांच्या आंदोलनाचं पुढं काय होईल याच्याविषयी मी तुम्हाला सूतोवाच केलेला की मराठा समाजाला याच्या पुढे देवेंद्र फडणवीस काही देऊ शकतील अशा प्रकारची परिस्थिती नाही. त्यांचे दुसरे मंत्री येणार, ते स्वतः सुद्धा एखाद्या वेळी येऊ शकतात की आता 10% रिझर्वेशन दिलंय, 10% रिझर्वेशन टिकवून दाखवलंय, आता याच्यापेक्षा सामाजिक क्षेत्रामध्ये आम्हाला फार काही अपेक्षा करू नका अशा प्रकारचं सरकारकडून सांगितलं जाईल. जरांगे पाटील 4-5 दिवसानंतर लोक आग्रहास्तव दवाखान्यामध्ये ऍडमिट होतील आणि त्याच्यानंतर परत एकदा तारीख देतील की पुढचे 3 महिने देतो. आणि जरांगे पाटील असे तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, पुढची विधानसभा येईपर्यंत जरी जरांगे पाटलांचं आंदोलन चाललं तरी देखील देवेंद्र फडणवीसांना त्याच्यापासून काहीही फरक पडत नाही. जोपर्यंत देवेंद्र फडणवीसांच्या मंत्रिमंडळामध्ये एखादा ओबीसी समूहाचा मोठा नेता निर्माण होत नाही आणि फडणवीसांच्या खुर्चीला जोपर्यंत तिथे धोका निर्माण होत नाही तोपर्यंत फडणवीस मराठ्यांना, जरांगे पाटलांना घाबरण्याचं काहीही कारण नाही अशा प्रकारची परिस्थिती आहे. आणि मधल्या आदल्या ज्या गोष्टी आहेत या गोष्टीवर मला फार